आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े हर द्वार खोल के, गगन कहे
एकच धून तेवीस जून वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा.
विजयी भव.
युवा हृदय सम्राट आमचे प्रेरणास्थान भाजपा आमदार श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. तसेच नवनिर्वाचित खासदार माननीय श्री नारायणराव राणे साहेब यांची प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्रीमती कांचन मधुकर कांबळे, ग्रामपंचायत सरपंच, हेत वैभववाडी.
विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी.